ओके, पाचशेला जोडी.
आता पाचशेला जोडी.
वाव,
ही अकराशे रुपयाला
आठशे रुपये जोडी,
होती, अकराशे रुपयाला सेलमध्ये काढली. चौदाशे
चौदाशे रुपयाची साडी.
सेलमध्ये चौदाशे रुपयाला काढले, चौदाशे रुपयाला सेलमध्ये काढले.
सर्वात प्रथम लोकेशन बघूया. हा टेम्पोच्या मागून जो रस्ता येतोय हा तांबोळी मस्जिदकडून रविवार पेठेकडे येणारा रस्ता आहे. पहिला हा चौक आहे. या चौकात आल्यानंतर समोरच श्रीकृष्ण बिल्डिंग आहे. पहिल्या मजल्यावर शुभ सारीज या शॉपमध्ये स्टॉक क्लिअरन्स ऑफर चालू आहे. खूप सुंदर ऑफर आहे, ती आज आपण बघणार आहोत. जयरत्न ज्वेलर्स ग्राउंड फ्लोअरला ते ज्वेलर्सचं दुकान आहे. तिथून शेजारी आपल्याला जिना, या जिन्याने वर जायचं आहे आणि आपण या ऑफरचा फायदा घेऊ शकतो. ऑनलाईन सुद्धा तुम्ही इथं खरेदी करू शकता. नमस्कार मैत्रिणींनो, आरती स्पेशल चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. शुभ सारीज या शॉपमध्ये तुम्ही होलसेल आणि रिटेल अशी दोन्ही खरेदी करू शकता. आता सध्या इथं स्टॉक क्लिअरन्स ऑफर आहे, जिथे तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये काठपदर साड्या, पैठणी, कांजीवरम, डिझायनर साड्या बघायला मिळणार आहेत. लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि त्याच्यात फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये जे जे आयटम आहेत ते मी तुम्हाला सगळे एक्सप्लोअर करतोय. त्याच्यात मेन आपला आयटम असणार आहे चंद्रकोर पैठणी, मुनिया पैठणी, कांजीवरम, सॉफ्ट सिल्कमध्ये हे सगळे आयटम असणार आहे. हे सगळे तेराशे पन्नास चौदाशे पन्नासचे स्टॉक होते. हे सगळे स्टॉक क्लिअरन्समध्ये पंधराशेला जोडीमध्ये आपण काढले.
पंधराशेला जोडी, जोडी घेणं गरजेचं आहे.
हां, जोडी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामधले सगळ्यामध्ये आठ आठ दहा दहा कलर येतील चंद्रकोर पैठणीमध्ये.
ओके,
फुल कापड सुद्धा एकदम सॉफ्ट येणार आहे. ओरिजिनल कापड आहे, जे काही बा स्वस्तात काढलंय म्हणून काहीतरी कपडा हलका द्यायचा असं काही नाही.
नाही एकदम व्यवस्थित आहे. घडी सुद्धा मोडलेली नाही, आतमधला कागद सुद्धा हललेला नाहीये. एकदम स्टॉक क्लिअरन्स ऑफर आपण का काढलेले, मार्च एंडिंग आहे. आता नवीन नवीन व्हरायटी मार्केटमध्ये आपण अजूनही लॉन्च करणार आहोत. तर सुंदर पॅटर्न आहे. लवकरात लवकर ज्या मैत्रिणींचा बस्ता आहे, घरात शुभ कार्य आहे, तर त्यांनी नक्की खरेदीला इथं या.
ही चंद्रकोर पैठणी झाली, याच्यामध्ये आठ कलर येतील. ही मुनिया पैठणीमध्ये
वाव, मस्त.
एकदम सुंदर, याच्यात सुद्धा आठ ते दहा कलरचं रेंज आहे आणि पूर्ण सेट वाईज स्टॉक आहे, सिंगल पीसमध्ये नाही, सगळे सेट वाईज आहे.
ओके, याचं पण पंधराशेला जोडीच राहणार का सर?
हो मॅडम, सगळे पंधराशेला जोडीमध्ये. सॉफ्ट सिल्क जेवढे पण आयटम आहेत सगळे पंधराशेला जोडीमध्ये काढले.
खूप छान. बघा भरपूर कलर आहेत.
सगळे कलर्स पण एकदम सुंदर आहेत.
सुताला पण साडी एक नंबर आहे, चापून बसणार आहे. सॉफ्ट सिल्क सगळ्या मैत्रिणींना माहिती आहे. आता हा काय पॅटर्न आहे सर?
हा कांजीवरम बुट्टीमध्ये.
ओके, कांजीवरम बुट्टी, सगळे भरपल्लू साडी आहे.
हो, त्यात ही सुद्धा कांजीवरम बुट्टी जी तेराशे पन्नास आपण रिटेलला सेल करत होतो, ही सुद्धा आपण पंधराशे पन पंधराशेला जोडी काढली.
अच्छा, पंधराशेला जोडी, सुंदर. म्हणजे तसं म्हटलं तर तुम्हाला ह्या फक्त साडेसातशे रुपयाला बसतायत.
हो, ही सुद्धा सोळाशे सतराशे रुपये मार्केट प्राइस आहे मॅडम. ही सुद्धा आपण पंधराशे पन्नासला जोडीमध्ये काढू.
हां, ओ मस्त साड्या आहेत बघा कॉन्ट्रास्टमध्ये. आता ही खाली आपण जी कांजीवरम पाहिली ती सेल्फमध्ये होती, ही कॉन्ट्रास्टमध्ये आलेली आहे. ओपन बॉर्डर आहे, सुंदर पॅटर्न आहे. सगळ्या साड्या एकदम सुरेख आहेत, क्वालिटी बेस्ट आहे आणि भरपूर आहे. तर लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची, कारण की स्टॉक क्लिअरन्स ऑफर आहे. तुम्हाला ज्या साड्या आवडल्यात त्या तुम्हाला मिळायला हव्यात, तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या.
मध्ये सॉफ्ट सिल्क मध्ये
बनारसी कतान, ओके,
फक्त हजार रुपयाला जोडी.
हजार रुपयाला म्हणजे पाचशे रुपयाला एक बसणार आहे. एकदम सॉफ्ट आहे बघा. हा कॉन पल्लू दिलेला आहे, पल्लू पण पूर्ण भरलेला आहे. सगळे आईस्क्रीम कलर आहेत, डिझाईन्स भरपूर अवेलेबल आहेत आपल्याकडे. हजारला जोडी, कोणतीही साडी घ्या हजारला जोडी.
फक्त एवढं आहे की जोडीच घ्यावी लागेल, सिंगल पीस मध्ये रेट नाही होत.
फायदा आहे नक्की या मैत्रिणींनो, फक्त हजारला जोडी आहे. ऑफिस यूजसाठी पण छान आहे.
चंदेरी ऑर्गेन्झा
वाव, हा पण खूप छान आहे बघा, चंदेरी ऑर्गेन्झा. याचा पल्लू
हे ऑफिस वेअर यूजला वगैरे आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. जे नऊशे पन्नास विकत होतो ती बाराशेला जोडी.
बाराशेला जोडी, सुंदर आहे. यामध्ये चेक्स आहेत, लाइनिंग आहे बघा. आणि हे पण सगळे पेस्टल कलर आहेत, आईस्क्रीम कलर आहेत, दिसायला सुंदर दिसतात.
डिझाईन पण आहे याच्यामध्ये, चेक्स पण आहे आणि लाइनिंग पण आहे.
ओके, कॉटन, वा.
ऑफिस वेअर
हे कसे बसणार आहेत सर?
नऊशे रुपयाला जोडी.
नऊशे रुपयाला जोडी.
हा, हे सगळे सिंगल पीस मध्ये आहेत.
यामध्ये तर तुम्हाला ओके
हे जेवढे सिंगल पीस उरले आहेत त्याच्या सगळे नऊशे पन्नास सिंगल पीस विकत होतो, आता नऊशेला आपण जोडी करून टाकू.
ओके नऊशेला जोडी. हे सिंगल सिंगल आहेत म्हणून नऊशेला जोडी. यामध्ये कलर रेंज मिळणार नाही, दुसरी डिझाईन मिळणार नाही. जो पीस आहे तो तुम्हाला घ्यावा लागेल. एकदम सुरेख पॅटर्न आहे.
टसर सिल्क मध्ये पाचशे पन्नास सेलिंग होती, आता पाचशेला जोडी.
ओके, पाचशेला जोडी. वाव, किती सुरेख आहे बघा. वा मस्त, पाचशेला जोडी. किती पॅटर्न आहे. हे पण सिंगल सिंगलच असणार का सर?
हो, सिंगल सिंगल आहे. तीन चारशे पीस आहेत शिल्लक, पण सगळे सिंगल सिंगल आहेत, सेट वाईज नाही.
अच्छा,
सिंगल सिंगल जे उरले ते फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये काढले.
ओके. पॉकेट, वाव. ही कशी आहे सर?
सिंगल पीस मध्ये आहेत सगळे. ही अकराशे रुपये अकराशे रुपयाला. ही ओरिजिनल कॉस्ट तीन हजार रुपये होती, ही अकराशे रुपयाला सगळ्या याच्यामध्ये.
ओके, अकराशे सिंगल, सिंगल अकराशेच्या आहेत बघा.
हा, सिंगल
हे एकदम छान आहे, ब्रायडलला सुद्धा जाईल अशी साडी आहे बघा.
सुपरनेट कोटामध्ये.
वाव,
याच्यामध्ये हे ऑर्गेन्झा वगैरे पण असे सिंगल पीस मध्ये आहे.
ओके,
आता सध्या ग्लेज ऑर्गेन्झा वगैरे फॅशन चालू आहे ना, त्या हिशोबाने प्लेन मध्ये येणार.
वाव.
याला लाइनिंग, बारीक लाइनिंगचा पल्लू आणि ब्लाऊज दोन्ही येणार.
लाइनिंगचा पल्लू.
एकदम सिंगल पीस मध्ये आहेत आणि स्टॉक क्लिअरन्स करण्याकरता एवढे छान छान पीस मॅडम फक्त आपण सेलमध्ये काढले. ही सुद्धा नऊशे पन्नास सेलिंग होती, आता हजार रुपयाला जोडी,
हां, आता या तिन्ही मध्ये पण हजार रुपयाला जोडी येणार.
हजार रुपयाला जोडी.
याच्यामध्ये कलर रेंज आहेत बघा तुम्हाला. काठाची डिझाईन वेगवेगळी येणार आहे.
शिल्लक आहेत फक्त आठशे रुपयाला जोडी.
ओके, आठशे रुपये जोडी.
याचा आज नवीन स्टॉक घ्यायला गेला ना मॅडम तर सातशे पन्नास रुपये परचेस आहे.
हे सूत पण एकदम छान आहे, कॉटन आहे, उन्हाळ्यासाठी उपयोगी पडेल असं आहे.
हां,
ओके,
तेराशे पन्नास सेलिंग होती, सहाशे रुपयाला.
सहाशे रुपयाला सिंगल.
हो, सगळे सिंगल पीसमध्ये.
ओके, सूत छान आहे, वर्कच्या साड्या आहेत. फक्त सिंगल पीस आहे म्हणून आपण हे स्टॉक क्लिअरन्स ऑफरमध्ये घेतलेले आहेत. काय रेंज म्हणाले सर?
सहाशे रुपये मॅडम सगळे.
सहाशे रुपये. भरपूर आहेत आपल्याकडे, फक्त एवढंच करायचं आहे, तुम्हाला जर एक साडी आवडते तर झटपट यायचं आहे शॉपवर, जेणेकरून तुमची आवडतीची साडी तुम्हाला मिळून जाईल. सुंदर पॅटर्न, सुंदर व्हरायटी.
पॅटर्नमध्ये कॉटनमध्ये आता उन्हाळ्याच्या हिशोबाने वगैरे फॅन्सी ब्लाऊज आहे त्याच्यावरती. कलर्स वगैरे रेंज भरपूर अवेलेबल आहे. हे फक्त जाणार आहे आठशे पन्नास रुपयाला सिंगल.
सिंगल आठशे पन्नास रुपयाला आहे पूर्ण.
आठशे पन्नास, तेराशे पन्नास सेलिंग होती, सिंगल आठशे पन्नास रुपयाला सेलमध्ये काढली.
यामध्ये आपल्याकडे फॅन्सी फॅन्सी ब्लाउजेस अवेलेबल आहेत बघा.
ही डिझाईन जी आहे ती एक हजार रुपयाला सिंगल.
ही एक हजार रुपयाला.
हो, त्याच्यात ही ऑर्गेन्झा पण एक हजार रुपयाला. हे सगळं तेराशे चौदाशे रुपये सेलिंग होती.
चापून बसणार साडीचं सूत छान आहे. युनिक साड्या आहेत ज्या आपण दाखवत आहोत त्या. सुंदर पॅटर्न आहे.
आता ही साडी सोळाशे ते सतराशे शिवाय मार्केटला मिळणार पण नाही मॅडम.
ओके,
पूर्ण डोला आहे, ओरिजिनल डोलामध्ये. त्याच्यावरती अशा ब्लाऊजचं वर्कचं काम केलेलं आहे.
वा, आरी वर्कवाला डोलाला ब्लाऊज दिलेला आहे.
हो, ही सुद्धा सोळाशे पन्नास रुपये सेलिंग होती, अकराशे रुपयाला सेलमध्ये काढली.
अकराशे रुपयाला सिंगल साडी, सुंदर पॅटर्न, भरपूर कलर, भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहे. फक्त आपल्याला मला वाटतं सिंगल सिंगलच कलर अवेलेबल आहेत का यामध्ये?
Single single colour available
Single single colour म्हणजे याच्यात तुम्हाला सेममध्ये कलर मिळणार नाही. जी साडी आवडली आहे ती घ्यावी लागेल. सुंदर पॅटर्न आहे. ज्या माझ्या मैत्रिणींना इथे शॉपवर येणं शक्य नाही आहे, स्क्रीनवर जो नंबर फ्लॅश होतोय तो आपल्या शॉपमधील आहे. तुम्ही व्हॉट्सअप कॉल करून तुम्हाला जी हवी ती साडी इथं खरेदी करू शकता. एवढंच की सिंगल असल्यामुळं दुसऱ्या मैत्रिणीने घेतली असेल तर ती तुम्हाला मिळणार नाही आहे. यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. पुण्यातल्या पुण्यात चाळीस रुपये एक्स्ट्रा चार्जेस लागणार आहेत.
मध्येच कॉन्ट्रास्टमध्ये याला ब्लाऊज सेल्फ येणार आहे आणि ब्लाऊजला जरी बॉर्डर पण येणार आहे.
ओके,
आणि ही साडी हजार रुपयाला सेलमध्ये.
हजार रुपयाला.
त्याच्यामध्ये हजार रुपयामध्ये वेगवेगळे व्हरायटी आहे, जसे बांबू सिल्क, ऑर्गेन्झा वगैरे हे सगळे आयटम हजार रुपयाला सेलमध्ये काढले.
वा, शालूसारखा वाटतो एकदम हा तर.
डोला सिल्कमध्ये तीन हजाराची रेंज होती, जयपुरी डोला आहे, सेलमध्ये चौदाशे रुपयाला काढले.
चौदाशे रुपयाला बघा जयपुरी डोला. क्वालिटी एकदम बेस्ट आहे. इथं माझ्या नजरेला मला कळतंय, तुम्ही इथं आल्यावर तर तुम्हाला आवडणारच साडी. सुंदर पॅटर्न आहे सर. सिंगलच आहे का? किती कलर आहेत यामध्ये?
याच्यामध्ये शंभर पीस अवेलेबल आहेत मॅडम, पण सगळे single single design पकडे.
ओके, single single आहे. ओके दादा घ्या ती.
सगळे अशा फॅन्सी डिझाईन येणार आहेत, सगळे मारवाडी, सगळे चौदाशे
रेंज तो तोच राहणार का? हे बघा, खास लग्न सराईसाठी तुम्ही हा पॅटर्न घेऊ शकता.
चौदाशे
चौदाशे रुपयाची साडी. मार्केट प्राइस काय आहे सर याची?
तीन हजार पन्नास,
आपल्या शॉपमध्ये पण ही आपण त्याच रेंजला तीन हजार पन्नासला विकली आहे.
तीन हजार पन्नासला सेल करत होतो.
एकदम पॅटर्न सुंदर सोबर आहे एकदम. तुम्ही अगदी ऑफिस यूजला आणि कार्यक्रमांमध्ये पण घालू शकता. पार्टीवेअर साडीसारखी दिसते दिसायला.
एक से एक पीस
सुंदर. हे बघा सूत बघा, एकदम मस्त आहे.
फॅन्सी डिझायनरमध्ये एकतीसशे पन्नास किंमत होती, सगळ्या पंधराशे रुपयाला सेलमध्ये काढल्या आहेत.
हां, पंधराशे रुपयाला सेलमध्ये,
तीन हजाराला जोडी.
तीन हजाराला जोडी. वाव,
याच्यात सिंगल पीस पण घेतला तरी चालेल. सगळे ग्लेज ऑर्गेन्झा वगैरे हे सगळे आयटम आहेत,
सुंदर. पूर्ण हँडवर्क केलेलं आहे आणि एकदम सुंदर सूत आहे. हे बघा एकदम पॅटर्न छान आहे. दीड हजाराला सिंगल बसणार आहे. ही तुम्ही सिंगलही घेऊ शकता, जोडीमध्ये घेतली तर तीन हजाराला दोन. मिक्स वेगवेगळे पॅटर्न आहेत यामध्ये, डिझाईन्स भरपूर आहेत.
पूर्ण डिझाईन आहे. ही सुद्धा तीन हजार पन्नासची साडी होती, फिफ्टी पर्सेंटमध्ये पंधरा पंधराशे रुपयाला सेलमध्ये.
मस्त सूत आहे, क्वालिटी बेस्ट आहे आपल्या इथे. ऑनलाईन खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. पुण्यात असाल तर चाळीस रुपये एक्स्ट्रा चार्जेस लागतील. तो आपल्या शॉपचा व्हॉट्सअप नंबर आहे.
फॅन्सी नेट वगैरे, नंतर ग्लेजमध्ये वगैरे, क्रशमध्ये वगैरे सगळे हजार रुपयाला, सिंगल पीस हजार रुपये. सगळ्या दोन हजार बावीसशेच्या साड्या आहेत, सिंगल पीसमध्ये हजार रुपये.
हळदीसाठी कोणाचं लग्न असेल तर नक्की घेऊन जा. मस्त पॅटर्न आहे, फक्त हजार रुपयाला. दोन अडीच हजाराच्या साड्या हजार रुपयाला. आपल्यासोबत आपल्या मैत्रिणीचा सुद्धा या स्टॉक क्लिअरन्स ऑफरमध्ये फायदा व्हावा असं वाटत असेल तर तिलाही हा व्हिडिओ शेअर करा. लवकरात लवकर शॉपला भेट द्या आणि इथं येणं शक्य नसेल तर ऑनलाईन खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर शॉपमध्ये कॉन्टॅक्ट करा.